आज महादेवराव जानकर साहेबांच्या समवेत महाराष्ट्राच्या एकंदरीत राजकारणाचा वेध घेत असताना सोबत काम करण्याच्या अनुषंगानं आज चर्चा झाली. भारतीय जनता पक्ष हा संविधानाच्या विपरीत कार्य करतो. लोकशाहीला फासावर लटकवण्याचं काम देशात नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस करीत आहेत. या संदर्भात सर्वश्रुत असणारी बाब जी आहे ही अधोरेखित आमच्या चर्चेच्या दरम्यान झाली. आणि आजचा जो युगधर्म आहे तो समविचारी, बहुजन हिताय, बहुजन सुखाय अशा विचाराच्या एकंदरीत पक्षांनी एकत्र असलं पाहिजे, एकत्र लढलं पाहिजे, ही आमची समान भावना आहे. आणि त्या अनुषंगानं आज राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवराव जानकर साहेब आणि काँग्रेस पक्ष हा महानगरपालिकाच्या निवडणुकीत आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकीत सोबत लढेल अशा पद्धतीनं आज आमची उभय पक्षांची आघाडी झालेली आहे. आज आघाडी आम्ही आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं घोषित करत आहोत. आम्ही माध्यमांच्या पुढे आज येत आहोत, मात्र यापूर्वीच आम्ही सोबत आलेलो आहोत. नगरपालिका नगरपंचायतांच्या निवडणुकीमध्ये जरी आमच्या आघाडीची घोषणा नसली तरी महाराष्ट्रभर केवळ सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसरातच नाही तर मराठवाड्यात, विदर्भात आम्ही सोबत लढलो. काँग्रेस पक्षाला जे यश मिळालं त्यामध्ये जानकर साहेबांचंही योगदान आहे, त्यांच्याही शुभेच्छा आहेत. करिता मी त्यांना देखील धन्यवाद या ठिकाणी देतो. आणि जानकर साहेब हे एक राजकीय पक्षाचे कार्यकर्तेच नाही तर त्याच्या पलीकडे जाऊन ते एक बहुजनांचा आश्वासक एक आवाज आहेत. आणि नेता किती मोठा, कोणत्याही पक्षाच्या जबाबदारी, कोणतीही पक्षातली मोठी जबाबदारी असली तरी त्यांच्यातला कार्यकर्ता हा मला व्यक्तिशः आणि महाराष्ट्राला भावलेला आहे. आणि आमच्या दोघांच्या पातळीवर आम्ही कार्यकर्ते आहोत आणि ग्रासरूटशी सातत्यानं जोडण्याचा आमचा प्रयत्न राहतो. हा त्यांच्यातला आणि माझ्यातला असणारा जो दुवा आहे तोही या चर्चेच्या निमित्तानं मी अधोरेखित करतो. आणि पुढच्या या दोन्ही निवडणुका नव्हे नव्हे तर आगामी काळात देखील आम्ही सोबत राहू अशा प्रकारचा विश्वास या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतो आणि या दोन्ही पक्षांची आघाडी या दोन निवडणुकांकरता झाली अशी जाहीर करतो.
आज आदरणीय काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब आणि माझी स्वतः चर्चा झाली. आम्ही स्वतः सेक्युलर विचाराच्या माध्यमाला साथ द्यायची म्हणून शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेतून आम्ही काँग्रेसशी गेली 31 मेलाच आदरणीय राहुल गांधीची स्वतः मी भेट घ्यायला गेलो. नंतर मी स्वतः सपकाळ साहेब स्वतः आम्ही भेटलो की या देशाचं संविधान वाचवायचं असेल, या देशातली खरी लोकशाही टिकवायची असेल तर आपण यांच्यावर राहणं योग्य आहे. म्हणून आम्ही निर्णय स्वतःहून घेतला. आम्हाला काँग्रेसनं बोलवलं नव्हतं, आम्ही होऊन स्वतः गेलतो त्यांना. आजही हर्षवर्धन सपकाळ साहेब आणि माझ्यात एक एकीचा गुण आहे की आम्ही नेत्यापेक्षा कार्यकर्ते जास्त आहेत आणि हीच भावनेला शब्द असल्यामुळं मी स्वतः आजही मला सपकाळ साहेबांनी बोलवलं नव्हतं, मी म्हणून स्वतः फोन करून म्हणलं चहा प्यायला येतो. आणि आमची युती तशी 31 मेलाच झालेली आहे. रियालिटी सांगायचं म्हणजे तर राष्ट्रीय समाज पक्ष आणि काँग्रेस आहे, आम्ही महाराष्ट्रभर येणाऱ्या नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, एवढंच नाही तर उद्याची लोकसभा विधानसभा देखील आमचा मानस आहे की आम्ही एकत्र लढावं, कारण देशाची लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर आपल्याला ह्या विचारानं जावं लागेल. कारण आज काय झालं की एका मताची किंमत 35,000 रुपये झाली लोकशाहीमध्ये आणि ती ईव्हीएममध्ये सुद्धा घोटाळा करायला लागले. आमची मागणी आहे, पहिली मागणी होती की बाबा ईव्हीएम बंद करा, तुमचा पक्ष एवढा मोठा आहे तर तुम्ही काय करा, बॅलेट पेपरवर या. परंतु बॅलेटवर यायला ते तयार नाहीत. भारताचं संविधान वाचवावं, सामान्य लोकांना मान सन्मान मिळावी म्हणून आम्ही काँग्रेस आहे बरोबर राष्ट्रीय समाज पक्षाने निर्णय घेतलेला आहे. एखादी जागा कमी मिळेल भाग वेगळा आहे. कालच्या नगरपालिकेत देखील आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी सर्व आम्ही महाविकास आघाडीवरच लढण्याचा प्रयत्न केला. त्यात माझा 2 ठिकाणी विजय झाला, आम्हाला 3 ठिकाणी. बारामतीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षानं खातं खोललं, जालन्यामध्ये खातं खोललं आणि बाकी ठिकाणी 2-3 ठिकाणी गेलो. तर इथून पुढं काँग्रेस आहे, राष्ट्रीय समाज पक्ष आम्ही बरोबर लढू या शुभेच्छा देण्यासाठी आज स्वतः सपकाळ साहेबांनी मी इथं हजर आहे.
स्थानिक पातळीवर
तुम्हाला
आम्ही दोघं भाऊ आहोत ना.
भाऊ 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 दोघं.